हे खूप प्राचीन मंदिर आहे, आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे.
हाय फ्रेंड्स, तर तुम्हाला लोकेशन पाहून समजलंच असेल की मी कुठे आले आहे. तर मी आज आले आहे येरमाळ्यामध्ये येडाई देवीचं दर्शन घेण्यासाठी. आज मी पहिल्यांदाच आले आहे इथं. तर मी माझ्या पूर्ण फॅमिलीसोबत आले बघा. तिथं वेगवेगळे सगळे दुकान आहे, तिकडं प्रसाद वगैरे. मी चप्पल सोडल्या, नारळ वगैरे घेतला आणि चाललो आहे आता. ते पायऱ्यावर कोण, मी पहिल्यांदाच आले असल्यामुळं ना मला पीठ आणायचंच विसरलं.
काय ग?
ते परड्या वगैरे भरतात ना, ते विसरूनच गेलं.
पीठ ना, हा विसरलं बघ.
आतमध्ये मोबाईल आला नव्हता, पण मी घेत होते थोडं थोडं शूटिंग. खूप मोठी लाईन होती आतमध्ये, पहा किती मोठी लाईन होती. लाईन खूप असल्या कारणाने आम्ही मुखदर्शन घेतलं.
Social media influence.
हे मंदिराच्या बॅक साईडचं दिसत होतं. हे पहा, मला खूप भारी वाटलं मंदिरात आल्यावर, एकदम प्रसन्न असं वाटलं, कारण मी पहिल्यांदाच आले होते. इथं परड्या वगैरे भरतात, सगळे लोक बसलेले होते इथं परड्यासाठी पीठ वगैरे. नंतर ना फोटो काढला पालखीसोबत, खूप एन्जॉय केला. खूप मस्त दर्शन झालं तिथं, मस्त झालं एकदम मस्त. मंदिर पूर्ण डोंगराळ भागात आहे बघा, आजूबाजूला पूर्ण डोंगरच होता. मग आम्ही गेलो आतमध्ये, दर्शन वगैरे घेतलं, मस्त दर्शन झालं, मन एकदम प्रसन्न झालं. देवाकडे गेल्याच्या नंतर ना जरा मनाला मस्तच वाटतं, आनंद वाटतो थोडासा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.